नमस्कार, मी सौ सिमा शिंपी, राजयुवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी झालेली आहे. मी आज आपल्यासमोर माझी एक स्वरचित कविता सादर करते आहे. एक भाकरीचा तुकडा. एक भाकरीचा तुकडा माई देशील का गं मला? एक भाकरीचा तुकडा माई देशील का गं मला? जाण अन्नाची किंमत माई, असं फेकू नको गं त्याला. जाण अन्नाची किंमत माई, असं फेकू नको गं त्याला. भुकेली मी अर्धमेली रोजच ग असते. भुकेली मी अर्धमेली रोजच ग असते. तुझी भाकरीची चळत तेव्हा माझ्याशी हसते. भुकेला हा जीव कासावीस मग मोठ्या आशेने पाहतो. भुकेला हा जीव कासावीस मग मोठ्या आशेने पाहतो. कचऱ्यातल्या अन्नाकडे व्याकुळतेने धाव घेतो. रोज रोज अन्नाची मी वाट पाहते आतुरतेने. रोज रोज अन्नाची मी वाट पाहते आतुरतेने. फेकलेले तुझे अन्न खाते ग मी सन्मानाने. फेकताना माई तू अन्न तुझ्या समोरच ग राहते. फेकताना माई तू अन्न तुझ्या समोरच ग राहते. एका एका शीताची किंमत माई मी तर खूपच ग जाणते. एका एका शीताची किंमत माई त्या भुकेल्यांकडून जाण. एका एका शीताची किंमत माई त्या भुकेल्यांकडून जाण. अन्न पाण्यापेक्षा जगी नाही ग श्रेष्ठ कोण. तुकडा खाऊ न ग बाशी तर कधी रिकामी ग वाटी. तुकडा खाऊ न ग बाशी तर कधी रिकामी ग वाटी. राब राबतो जगाचा पोशिंदा तेव्हा घास आपुल्या ग ताटी. तळपत्या उन्हामधी धारा घामाच्या टाकून. तळपत्या उन्हामधी धारा घामाच्या टाकून. एक एक दाणा बघ कसा सुपात वेचून. एकदाच माई त्याला बघ जरा जवळून. एकदाच माई त्याला बघ जरा जवळून. नको करू ग माई असा या पूर्ण ब्रह्माचा अपमान. नको करू ग माई असा या पूर्ण ब्रह्माचा अपमान. एक भाकरीचा तुकडा माई देशील का ग मला?
एक भाकरीचा तुकडा माई देशील का गं मला? जाण अन्नाची किंमत माई, असं फेकू नको गं त्याला. जाण अन्नाची किंमत माई, असं फेकू नको गं त्याला, फेकू नको गं त्याला. धन्यवाद.